मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियानाच्या माध्यमातून गावोगावी विकासाची चळवळ उभी करा, पालकमंत्री नितेश राणे यांचे आवाहन. लोरे नंबर एक येथे अभियानाचा झाला शुभारंभ. देशात आणि राज्यात रयतेचे राज्य, प्रत्येक गावात सामान्य माणसाचे जीवन होते सुखकर. प्रत्येक गावात सामान्य माणसाचे जीवन सुखकर व्हावे हीच खरी ग्राम विकासाची संकल्पना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जसे रयतेचे राज्य होते तसे महायुतीचे सरकार काम करत असल्याची भावना जनमानसात निर्माण झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यात महायुती सरकार खऱ्या अर्थाने रयतेचे राज्य म्हणून काम करत आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद ज्या पद्धतीने नियोजनबद्ध काम करत आहे त्याचे सकारात्मक परिणाम लवकरच दिसून येतील. जेव्हा मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानाच्या राज्यस्तरावरील निकाल जाहीर केले जातील त्यावेळी जिल्हा परिषद सिंधुदुर्गला सन्मानाने आमंत्रित केले जाईल असा विश्वास सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियानाच्या लोरे नंबर एक येथील शुभारंभ प्रसंगी पालकमंत्री नितेश राणे बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, सरपंच अजय रावराणे, प्रांताधिकारी जगदीश काटकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, जिल्हा आरोग्य अधिकारी सई धुरी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तुळशीदास रावराणे, माजी सभापती मनोज रावराणे, दिलीप तळेकर, संतोष कानडे, राजेश चिके, राजू रावराणे, तन्वी मोदी, राजेश रावराणे आदी उपस्थित होते. पालकमंत्री नितेश राणे म्हणाले, सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या प्रयत्नातून ग्रामीण भागात सकारात्मक बदलांचा प्रवाह सुरू झाला असून त्याचे उत्तम उदाहरण लोरे हे गाव ठरत आहे. आदर्श गाव कसे असावे हे पाहायचे झाल्यास लोरे गावाचा अनुभव प्रत्येक सरपंचाने घ्यावा, असे मत त्यांनी मांडताना कणकवली तालुक्यात आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक चांगले सरपंच काम करत आहे. कलमठ गावात संदीप मेस्त्री चांगले काम करत आहे. अशा चांगले काम करणाऱ्या सरपंचाची एक टीम जिल्हा परिषदेने तयार करावी. ही टीम जिल्ह्याच्या वेगवेगळ्या गावामध्ये पाठवा आणि त्या ठिकाणी काम करत असणारे सरपंच सदस्यांना मार्गदर्शन कसे मिळेल आणि या अभियानाच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात विकासाची चळवळ कशी उभी करता येईल यासाठी प्राधान्यक्रम द्या. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून मी तुमच्यासोबत आहे. गावातील नागरिकांनी एकत्रितपणे काम करून निर्माण केलेल्या आदर्श वातावरणामुळे लोरे गाव आज इतरांसाठी प्रेरणास्थान ठरले आहे. त्या कामाची व्याप्ती वाढवा अशी अपेक्षा यावेळी त्यांनी व्यक्त केली.
सरपंचांनी आपल्या कर्तृत्वातून गावाचा सर्वांगीण विकास साधावा आणि राज्यासमोर आदर्श गाव म्हणून उदाहरण निर्माण करावे, असे आवाहन सुद्धा यावेळी मंत्री नितेश राणे यांनी केले. पुढील पंधरा दिवसात सर्वांनी मनापासून काम करून गावागावात विकासाची चळवळ उभारावी, अशी आवाहनपरक सूचना देखील करण्यात आली. प्रत्येक गावात सामान्य माणसाचे जीवन सुखकर व्हावे, हीच खरी ग्रामविकासाची दिशा आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद ज्या पद्धतीने नियोजनबद्ध काम करत आहे, त्याचे सकारात्मक परिणाम लवकरच दिसून येतील, असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. या निमित्ताने देशातील व राज्यातील नेतृत्वावरही विशेष प्रकाश टाकण्यात आला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सातत्याने जनतेच्या सेवेसाठी कार्यरत आहेत. त्यांच्या उपक्रमामुळे सामान्य जनतेच्या जीवनात बदल घडून येत असून घराघरात आनंदाचे क्षण निर्माण झाले आहेत. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली विकासाची गती वाढली असून ग्रामीण भागाचा चेहरामोहरा बदलण्याचे काम गतिमान झाले आहे. बैठकीच्या शेवटी उपस्थित सर्वांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दीर्घ आयुष्य लाभावे आणि त्यांनी आगामी काळातही देशसेवेचे कार्य याच निष्ठेने करावे, अशी प्रार्थना आपापल्या ग्रामदेवतेकडे करावी, असे आवाहन पालकमंत्री नितेश राणे यांनी केले. Number one Nirdhar News, Kankavli.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. प्रिझिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा प्रिझियम furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.